मस्तपैकी लोणच्यासाठी आपण कैऱ्या इथे घेतलेल्या आहेत आणि काही काही फुटल्या देखील आहेत. तर हा चीक असतो, हे चीक सगळं धुवून घ्यायचं आहे आपल्याला. वरून पडल्यामुळे अशा टिचऱ्या पडल्या आहेत त्याला. आणि असं म्हटलं जातं की लोणचं कधी घालावं, तर लोणचं आंबा जेव्हा पाडी लागतो त्याच्यानंतरच कैऱ्या ह्या उतरवायच्या असतात आणि लोणचं घालायचं असतं. तर पाहू शकता आता इथे आपण पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या आपण धुवून घेणार आहोत. आपण ह्यात एक दोन तास पाण्यामध्ये ठेवणार आहोत आणि स्वच्छ जे चीक आहे तो चीक काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता अशा प्रकारे चीक असतो, तर चीक चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर सर्व कैऱ्या आपण अशाच पद्धतीमध्ये धुवून घेणार आहोत. तर सर्व कैऱ्या आपण अशाच धुवून घेऊया. पाहू शकता स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्यात हा एक पाड सापडलेला आहे. आता तो पाहूया आपण खोलून की गोड आहे का किंवा कलर कसा आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व कैऱ्या इथे पुसून घेणार आहोत. शकता आपल्या कैरी सर्व फोडून झालेली आहे. आता एक कैरीमधली जी कुई असते ती आपण कुई बाजूला करणार आहोत आणि स्वच्छ कैरी आतून पुसून घ्यायची आहे, म्हणजे खराब होत नाही आपलं लोणचं. हे सर्व आपण पुसून घेणार आहोत. अगदी स्वच्छ कापडाने, सुती कापडाने सगळं पुसून घेतलेलं आहे. धूळ वगैरे जे असते ते आपण स्वच्छ पुसून घेतलेले आहे. तर मस्तपैकी आता याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. इथे जवळजवळ मी मोठी एक वाटी मीठ घेतलेलं आहे आणि हे खडं मीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण हळद टाकूया.
आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपण हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आंबा पाहिला की कैरी पाहिली की तोंडाला पाणी सुटतं, खूप खावी वाटते. आपण जे फोडी केलेले आहेत आणि हळद मीठ लावलेले जे आहे ते आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी आपण या टोपलीमध्ये ठेवलेलं आहे आणि यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. आणि या सालीमध्ये जो एक कडवटपणा असतो वरच्या सालीमध्ये तो या हळदीच्या आणि मिठाच्या पाण्याने निघून जातो, म्हणून आपण हे रात्रभर असंच ठेवणार आहोत. म्हणजे त्यातलं पाणी हे निघून जाईल आणि आपलं लोणचं देखील चवीला खूप छान होईल, चवीला छान लागेल. तर आता हे आपण एका रात्रभर असंच ठेवणार आहोत आणि हे झाकण ठेवणार आहोत. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहूया. पण तर पाहू शकता आपण काल दुपारी ह्या कैऱ्या ठेवल्या होत्या या प टोपल्यामध्ये आणि मस्तपैकी हळद मीठ लावून ठेवल्या होत्या आणि छान कोरड्या अशा झालेल्या आहेत. पाहू शकता मस्तपैकी पाहता क्षणात कोणालाही हळदी मिठातलं तरी खाऊ वाटेल अशी कैरी आहे आणि मस्तपैकी कलर देखील आलेला आहे. तर अशा प्रकारे लोणचं घातलं की खूप छान होतं आणि रुचकर होतं आणि टिकलं जातं. मेन म्हणजे वर्षभर काहीच होत नाही लोणच्याला, खराब होत नाही, बुरशी येत नाही. तर छानपैकी पाहू शकता हे टोपले मी उचलून दाखवते तुम्हाला. यामध्ये हे पाणी एवढं निथळलं गेलं आहे. कैऱ्याच्या ज्या फोडी आहेत त्या उन्हामध्ये आपण एक चार ते पाच तास खडखडीत वाळून देणार आहोत. तर आता हे टोपलं आपण घेऊन उन्हामध्ये जाऊया. तर पाहू शकता इथे मी एक ओढणी घेतलेली आहे आणि ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या फोडी ज्या आहेत त्या आपण उन्हामध्ये छानपैकी सुकून घेणार आहोत. थोड्याशा आपण पसरून घेऊया म्हणजे त्या छान सुकल्या जातील. थोडंसं पातळसरच वाळत घालायचं आहे म्हणजे त्या छान सुकल्या जातील. तर अशा सगळ्या फोडी आपण सुईच्या करूया आणि मस्तपैकी खडखडीत चार ते पाच तास आपण वाळत घालणार आहोत. पाहू शकता आपण मसाल्यासाठी घेतलेलं आहे तिथे काळी मिरी, इथे जिरे, इथे लवंगा घेतलेले आहेत, इथे धनं आणि इथे मेथ्या घेतलेल्या आहेत आणि इथे भरपूर सारी आपण मोहरी घेतलेली आहे. ही गावरान मोहरी आहे, आपण घरीच केलेली आहे. पाहू शकता मस्तपैकी गावरान मोहरीची ही चव लोणच्यामध्ये खूप छान लागते आणि ही मोहरी बारीक असते. तर आता हे सर्व आपण भाजून घेणार आहोत.
तर तवा छान गरम झाला आहे, त्यावरती आपण धने टाकून भाजून घेऊया. जास्त नाही भाजायचे, थोडे गव्हाळसर झाले की लगेच काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी भाजले आहेत, छान खमंग असा वास येत आहे. आता हे काढून घेऊया आपण. यानंतर आपण मेथ्या टाकूया. हलक्याच गव्हाळसरच भाजायचे आहेत, जास्त भाजून घ्यायचं नाही, म्हणजे हलके भाजून घ्यायचे आहेत. लवंग आणि जिरे घेतलेले आहेत, ते सर्व एकत्रच भाजून घेऊया. मोहरी टाकून घेऊया. जास्त पण भाजायची नाही, नाही तर कडवट लागेल. गव्हाळसरच भाजायची आहे. आता आपण येथे गावरान लसूण घेतलेला आहे. गावरान लसणाची चव ही लोणच्यामध्ये खूप छान लागते. मोहरी आपण ही भरडून घेतलेली आहे आणि छानपैकी पिवळी पिवळी डाळ ही पडलेली आहे आणि थोडी पाखडून घेतली आहे आपण. पाखडल्यामुळे थोडंसं फोलपट त्याचं निघून जातं आणि मस्तपैकी आपली ही पिवळी धमक अशी मोहरीची डाळ आहे. तर पाहू शकता आपल्या कैऱ्या छानपैकी सुकल्या गेल्या आहेत. दोन भागामध्ये आपण ठेवले आहेत, एका वाटीमध्ये आणि एका परातीमध्ये आपण ठेवलेले आहेत. पाण्याचा अंश अजिबात राहिलेला नाही, त्याच्यामुळे हे लोणचं छान काळ टिकलं जातं. त्याच्यामुळे हे सुकून घ्यायचं आहे. तर आपण मोहरीची डाळ टाकून घेऊया. थोडीच टाकायची आहे पहिली आणि छान मिक्स करून घेऊया. इथे आपण मेथी जी आहे ती भरडून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये टाकूया. अर्धी टाकणार आहोत आपण. त्यानंतर इथे धनं आपण भाजून घेतलेलं आहे, ते देखील भरडून काढलेलं आहे आपण, ते टाकूया. यानंतर इथे लवंग, काळी मिरी वाटलेली आहे आणि जिरे वा वाटलेले आहेत, ते टाकूया. तर हे छान आपण मिक्स करून घेऊया. मस्त वास सुटला आहे. पाहू शकता आपण लसूण घेतलेला आहे, हा सोलून घेतलेला लसूण आहे, तो लसूण देखील यामध्ये टाकून घेऊया.
लसणाची चव लोणच्यामध्ये खूप छान लागते. जसं जसं आपलं जसं जसं आपलं लोणचं मुरत जाईल तशी तशी या लसणाची चव देखील छान लागते आणि मस्त सुगंध देखील येतो. त्याच्यामुळे आपण सर्व लसूण येथे टाकत आहोत. आपण इथे मीठ घेतलेलं आहे. इथे खडा मीठच घ्यायचं आहे, बारीक मीठ घ्यायचं नाही. खड्या मिठाने लोणचं खूप छान होतं आणि दीर्घकाळ छानपैकी टिकलं जातं. तर यातलं मीठ आता वापरूया आपण. आपण जे हळदी मिठामध्ये हळद आणि मीठ लावून जे कैरी ठेवली होती ते पाणी निघून गेलं आहे. त्याच्यामुळे ते मीठ धरायचं नाही याच्यामध्ये, कारण का ते मीठ सगळं निघून गेलेलं असतं, मिठाचं पाणी निघून गेलेलं आहे. तर याच्यामध्ये मी जवळजवळ एक तीन साडेतीन मूठ आहे ते टाकणार आहे. सर्व मसाला आपण इथे मिक्स करून घेतलेला आहे. इथे आपण तेल कडकडीत गरम करून थंड करून घेतलेलं आहे. तर या तेलामध्ये आपण हिंग टाकणार आहोत. आता यामध्ये आपण हळद टाकूया. एकदा आपण मोहरीची डाळ टाकूया. यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी आपण तेल देखील टाकलेलं आहे आणि छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे लोणचं मी ह्या माठामध्ये टाकणार आहे. तर एकदम तेल नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकून आपण छानपैकी मसाला लावून मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आता थोडं थोडं करून यामध्ये टाकूया. हा माठ मी स्वच्छ धुवून दिवसभर उन्हामध्ये वाळवलेला आहे. तर सर्व भरून घेऊया. त्यापैकी आपण माठ इथे भरून घेतलेला आहे. जास्त गच्च नाही भरायचा, थोडासा मोकळाच ठेवायचा. आणि यामध्ये आता वरून आपण तेल टाकणार आहोत.
तर पाहू शकता मस्तपैकी आपण माठ भरून घेतलेला आहे आणि माठामध्ये लोणचं छान टिकलं जातं. आता याचं तोंड आपल्याला बंद करून ठेवायचं आहे. तर हे एक सुती कापडाने याचं तोंड आपण बंद करून टाकणार आहोत आणि एक दोन तीन दिवसांनी पुन्हा एकदा हलवायचं आहे. म्हणजे लोणचं खालीवर केल्यावरती छान हे मिक्स होतं, म्हणजे सगळा मसाला आणि मीठ छानपैकी मुरलं जातं आणि छानपैकी मुरलं जातं. तर आता याचं आपण तोंड बांधून घेऊया. हे झाकण आपण लावून घेऊया. पाहू शकता मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे हे असा आणि बांधून टाकणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण माठामध्ये आणि बरणीमध्ये प्लॅस्टिकच्या लोणचं घातलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माठातलं लोणचं हे दोन तीन दिवसांनी नक्कीच हलवायचं आहे, जेणेकरून वरती खाली केल्यावरती मसाला छानपैकी मुरला जातो आणि लोणचं आपलं देखील छान काळ टिकलं जातं. आणि जेव्हा लोणचं काढायचं असतं तेव्हा कोरड्याच चमच्याने काढायचं, एकदम त्याच्यामध्ये हात घालायचा नाही. थोडंसं आपल्याला वाटलं का की वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि पुन्हा असं झाकण लावून ठेवायचं, म्हणजे दीर्घकाळ हे लोणचं टिकलं जातं.